मंत्री उतरल्यानंतर तुम्हाला उतरता येत नाही. मंत्री उतरल्यानंतर तुम्हाला उतरता येत नाही. तुम्हाला कळत नाही, तुम्हाला कळत नाही. इथं पाण्याचा प्रश्न असू शकतो आहे ना, तुम्ही पाणी पुरवठ्याचे मग गाडीत काय करताय तुम्ही? आलाय कशाला?
नाईक तहसीलदार आहेत ना?
बरोबर बरोबर कशाला आलाय?
एक मिनिट, एक मिनिट असू द्या. हो का, ते कधी आले काय म्हणण्यापेक्षा इथलं आता वडवळ ह्या गावातलं एक काळेवाडीचं सगळे पंचनामे करा. कुठलाही पंचनामा ठेवू नका. इथं गुरांना खायला नाही. आता संभाजीनगरवरून चारा निघालाय, इथं चारा, इथं चाऱ्याची व्यवस्था इथं करा. चाऱ्याची व्यवस्था करून इथं संध्याकाळी इथं त्यांना जे आपण शासनाचा आपण आता पंचनामे केल्यानंतर दहा किलो गहू, तांदूळ आणि दहा किलो आपण जे गहू वगैरे देतो ते ताबडतोब उद्या दोन दिवसात ह्यांना कसे मिळतील ते बघा. साहेब आता काम करा, जोरात काम करा. इथं कुणीच आलं नाही अजून.
मामा
ठीक आहे, एक मिनिट. ह्यांची पण चूक नाही अधिकाऱ्यांची. काय झालं बाबांनो, संकट एक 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 आणखी दोन मिनिटं. संकट संकट ऐका ना, संकट ऐका ना, एक मिनिट.
हो बाबा, मला माहित आहे म्हणून तर बोलतोय ना एवढं.
संकट हे सगळीकडे आलेलं आहे. संकट त्यामुळे काय होतं की हे सगळी गुंतलेली एकमेकात, माणसं वाचवायला सगळी गुंतलेली. तुम्ही काळजी करू नका. हे ताबडतोब कधी करणार पंचनामा, मला कधी फोन करणार? वडवळची काळे वस्तीचे पंचनामे केलेले साहेब, तुम्ही मला फोन करायचा.
आज महत्वाचं मामा काय आहे, यांना पहिल्यांदा किट द्या खायचं.
आणि गुरांचा चारा द्या, खायचं खायचं देखील.
मी तीन दिवस मी फोन लावतोय. इथं साहेब, तुमचे तहसीलदार, हे दोघं सांगतात सगळं पोचलंय, सगळं पोचलंय. पोचलंय का काय तुम्हाला? काय काय सांगता तुम्ही? हा चुत्या बनवता का सगळ्यांना? ही काय पद्धत झाली मामा?
तर
ऐका, व्हाय काय लागलंय?
खरे साहेब,
दोन मिनिट, दोन मिनिट, मी तुमच्यातलाच आहे कृषी मंत्री. ऐका,
ऐका ऐका ना दोन मिनिटं. तुम्ही आता झालं ऐका ना, आपण त्यांना सांगितलंय ताबडतोब ह्यांना मदत करा, ताबडतोब सहकार्य करा. आता ते करतील साहेब तेवढं तुम्ही पंचनामे आणि लोकांना आता जे आपण जे किट तर द्या, परंतु आपण आता जी आपल्याला गुरांना खाऊ आपण काय म्हणतो आपण त्याला चारा, तो येतो संभाजीनगरवरून येतोय, ते येतोय, ते इथं इथं शिफ्ट करा ते. आणि लोकांना हो करतील ना सगळे, तुम्ही करतील ते करतील. आणि सगळे पंचनामे मात्र कुठला गुंटा कोणाचा राहिला पाहिजे. जर गुंटा कोणाचा राहिला तर आपलं महसूल आणि कृषी अधिकारी त्याला जबाबदार राहतील. ही गरिबांची वेळ आहे, यांचं दुर्दैव आहे, हे संकट आहे. एक हे संकट आहे. ह्या संकटाच्या काळी आपण जेवढी यांना मदत करू. आता हे दुर्दैव आहे शेतकऱ्या दृष्टीकोन ही असं पूर येणं, पण शेवटी आता तुम्हाला संधी आहे पुण्य करायची. ह्या लोकात घुसून सगळ्यांचं हे करा, तुम्ही पुण्य करा, पुण्य वाटून घ्या, आपल्या कुटुंबाला त्याचा फायदा होईल.
यांची जेवायची व्यवस्था.
दादा, ओ दादा नमस्कार, मी राम हिंगणे साहेब.
चला
बोला.
संभाजी बेंद्रे नावाचा सरपंच माझ्या गावात. माझ्या घरावर वीस फूट पाणी या वडवळवाल्या विचारा, मला एक बिस्किटचा पुडा सुद्धा त्यांनी दिला नाही.
ठीक आहे. हे ऐका, ऐका, हे बघा तहसीलदार इकडे, इकडे, इकडे हे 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 ही परिस्थिती आहे, ही परिस्थिती आहे.
खरे साहेब, खरे साहेब कुठे आहेत? खरे साहेब कुठे आहेत? खरे हा, माझ्या घरावर वीस फूट पाणी आहे, वडवळची शेजारी आहे ती माझी.
आता ऐका ना, हे मी एक मिनिट थांब थांब.
मला एक बिस्किटचा पुडा दिला नाही.
मी रोज रोज प्रांताला बोलतो आणि सगळं पोचलंय, सगळं पोचलंय. काय घंट्यात पोचलंय?
दादा, उमेश दादा, माझ्याकडे बघा दादा, ते संभाजी
फालतू नुसतं खोटं बोलता. सगळं करणार.
हे काय कुठं तुमचं तलाठी सर्कल सांगा बरं, इथं आहे का गावात?
दादा ऐका हो दादा, तलाठी बरोबर कालचा विषय दादा, कालचा विषय दादा, कालचा विषय ऐका की तलाठी तलाठी काय म्हणला माझा काल शेतात कांदा ऊस आहे म्हणल्यावर तलाठी काय म्हणलं वडवळचा माहिती का, तिथं येऊन बघणार आहे नाही तर तुला आत टाकेन असं शेतकऱ्याला दम दिलाय तलाट्याने.
आहे का तुमच्या गावात? तिथं तरी होता का? अरे बाबा दमना बाबा, तुझंच ऐकतोय सारखं. हा,
काल काल दिलाय.
त्याला उचलून त्याला ना ह्याच्यात.
बोला हा बोला.
आज भरणे मामा कृषी मंत्री इथं वडवळला आलते. आमच्याकडे आतापर्यंत कुठलीही शासकीय मदत मिळली नसल्यामुळं आम्ही वडवळवाल्यांनी इथं गाड्या अडवत कृषी मंत्र्याचा ताफा अडवला होता.
हम्म.
आम्ही त्यांना आमच्या व्यथा सांगितलेले आहेत.
हम्म.
इथं तहसीलदार आले नाहीत, तलाठी आले नाहीत, सर्कल आले नाहीत आणि इथल्या कुठल्याही आमच्या जवळजवळ अडीचशे तीनशे जनावर आहेत, पाच दिवसापासून उपाशी आहेत, त्यांना चारा नाही.
हम्म. हम्म.
जे पूरग्रस्त आम्ही आहोत, आम्हाला जेवणात एक किट पार्ले बिस्किटचा पुडा सुद्धा शासनाचा मिळाला नाही.
हा.
आम्हाला सगळ्यांना गाववाल्यांनी घरीच पाच दहा चपात्या भाकरी करून आणून इथं शेतात खाऊ घातलीत.
हा ओके ना.
आमच्या सरकारकडे एवढीच मागणी आहे, आम्हाला तातडीनं पंचनामे करून नुकसान भरपाई मिळायला पाहिजे.
हा. नाव काय?
राहुल चव्हाण, वडवळ.